गणेश चतुर्थीच्या काळात म्हणजे गणपती आल्यापासून ते जाईपर्यंत महिलांची कामाची खूप धावपळ असते. तर या कामाच्या घाईत फक्त पंधरा मिनिटात गणपतीच्या नैवेद्यासाठी बनवा रवा बेसन लाडू. करायला खूप सोपे आणि पटकन होणारी रेसिपी आहे. चला तर मग रवा बेसनचे लाडू कसे करायचे ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दीड वाटी दूध घेतलेलं आहे आणि या दुधाला उकळी यायला लागली की यामध्ये मी पाऊण वाटी साखर घालून घेणार आहे. आणि आता गॅस पूर्णपणे लो करून याला असं साईडला लो गॅसवर साखर विरघळण्यासाठी ठेवून देणार आहे. तोपर्यंत एका कढईमध्ये दोन चमचे तूप घालून त्यामध्ये काजू बदामचे तुकडे एखादा मिनिट फक्त आपण फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर हे काजू बदामचे तुकडे बाजूला काढून या तुपामध्येच आपण एक वाटी रवा भाजायला घेणार आहोत आणि थोडंसं याला आता मिक्स करून घ्यायचं. गॅस पूर्णपणे लो ठेवायचा. आता तोपर्यंत इकडे आपल्या दुधातील साखर देखील विरघळलेली आहे. आता गॅस इथं दुधाचा बंद करायचा आणि यामध्ये वेलची पावडर घालून थोडंसं याला मिक्स करून घ्यायचं. आता इकडे रव्यामध्ये एक वाटी रव्यामध्ये अर्धी वाटी बेसन घालायचं आणि याला पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. जवळजवळ चार ते पाच मिनिट लो गॅसवर हा रवा आणि बेसन चांगला खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचा. गॅस अजिबात फुल करायचा नाही. गॅस फुल केला तर आपला रवा करपू शकतो. त्यामुळे पूर्णपणे लो गॅसवर एक चार ते पाच मिनिट याला भाजून घ्यायचं. चार ते पाच मिनिट झाल्यानंतर यामध्ये आपण काजू बदामचे तुकडे घालून थोडंसं मिक्स करणार आहोत आणि त्यानंतर आपण हे साखरेचं दूध घालून थोडं थोडं दूध घालून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. दूध एकदम नाही घालायचं, थोडं थोडं लागेल तसं दूध ॲड करायचं. जवळजवळ म्हणजे एक वाटी रव्यासाठी इथं दीड वाटी दूध लागलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं दूध घालून अशा पद्धतीने याचा गोळा बनवून घ्यायचा. आणि हे मिश्रण कढईपासून मिश्रण बाजूला व्हायला लागलं की आपण या इथे गॅस बंद करायचा. आता अजून थोडंसं मिश्रण ओलसर दिसत आहे, पण अशा पद्धतीने कढईपासून हे बाजूला जर व्हायला लागलं तर यावेळी गॅस आपण बंद करायचा आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं. मिश्रण थंड झाल्यानंतर याचे आपण अशा पद्धतीने लाडू बनवून घ्यायचे. लाडूऐवजी तुम्ही मोदक बनवला तरी चालतील. इथं मी याचे लाडू बनवून घेणार आहे आणि वरून सजावटीसाठी फक्त एखादा बदामाचा काप लावून त्याला पुन्हा थोडंसं लाडू बनवून घेणार आहे, म्हणजे वळून घेणार आहे. अशा पद्धतीने ते माझा लाडू बनवून झालेला आहे आणि अशा पद्धतीने मी बाकीचे देखील सगळे लाडू इथे करून घेणार आहे. अशा पद्धतीने इथे माझे हे सगळे एक एक लाडू मी बनवून घेतलेले आहेत. आणि ही रेसिपी एकदम सोपी आहे आणि पटकन होणारी रेसिपी आहे आणि कामाच्या घाईत तर महिलांसाठी खूप साधी सिंपल रेसिपी आहे आणि नैवेद्यासाठी तर एकदम बेस्ट आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.